भाषा ही सहज असावी, तशीच ती सहजपणे भावनांना जोडणारी असावी.
असं का? पत्ता सांग बघू तुझा.
हा?
पत्ता.
A 405 Himalaya society.
छे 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 छे, याला का पत्ता म्हणायचा?
मग?
अगं पत्ता असतो असा, इथनं सरळ जायचं, खालच्या अंगाला वळायचं, पुढे गेलं की वरच्या अंगाला वळायचं, तिथून.
कळलं कळलं.
<laughs>
<laughs> म्हणजेच अवघड अलंकारिक अशी भाषा ते लोकांना कळणारी भाषा, हा बदल हळूहळू मराठी भाषेत होऊ लागला.
पौराणिक कादंबरी आणि त्यातील व्यक्तिरेखा ते सहज बोलीभाषा अशा वेगवेगळ्या प्रकारातून ती सहज सोपी होत गेली. तिचा वापर लोकांच्या भावनांना जोडणारा होऊ लागला.
म्हणूनच सावरकरांसारख्या देशभक्ताला आपल्या मातृभूमीचे पूजन करण्यासाठी हीच भाषा माध्यम ठरली. त्यांच्या वीररसातील अनेक कविता देशभक्तांसाठी स्फूर्तिदायक ठरल्या.
आपली भाषा विविध प्रकारांनी सामान्य लोकांपर्यंत पोहोचली. गावातील सामान्य माणसाच्या जीवनातील साधेपण दाखवणाऱ्या, ओठांवर हास्य आणणाऱ्या अनेक कथा शहरातल्या माणसाला गावाशी जोडणाऱ्या होत्या.
म्हणजेच ज्याला काळाचे, विषयाचे, प्रकाराचे कुठलेच बंधन लागू होत नाही अशी ही अमर्याद मराठी भाषा.
मराठी भाषा.
एके दिवशी माद्री पाणी आणण्यासाठी सरोवरावर गेली होती. थोड्या वेळानंतर महाराजही नेहमीप्रमाणे अरण्यात गेले. अर्ध्या घटकेतच माद्री परत आली. पण तिच्या काळीज फोडणाऱ्या टाहोनं आणि हृदयविदारक मर्मभेदी हंबरड्यानं मी घाबरून पर्णकुटी बाहेर आले. तिच्या हातात पाण्याचा घडा नव्हता. आपली छाती पिटीत झिंज उपटीत ती कशी तरीच वेड्यासारखी ताई ताई हा असा हंबरडा फोडत वाऱ्याच्या वेगानं धावत येत होती. अंगावरच्या वस्त्राचंही तिला भान नव्हतं. तिच्या पुढं त्यावेळी कुणी जरी आडवं आलं असतं तरी ती त्याच्यावर धाडकन आदळून खाली कोसळली असती. मला काही कळेना. भीतीची एक सणसणीत शिरशिरी माझ्या सर्वांगातून चमकून गेली. काय झालं होतं माद्रीला? पाण्यासाठी तिनं नेलेला घडा काय झाला? पाच कुमार सुरक्षित आहेत की? माझ्याजवळ येताच ती माझ्या अंगावर कोसळली. ती नुसता हंबरडा फोडत होती. हनुवटी वर करून मी तिला विचारलं, माद्री, रडतेस का? घडा काय झाला? घडा घडा फुटला असं म्हणत तिनं मला घट्ट मिठी मारली. तिचा शोकावेग थोडा आवरलेला दिसताच मी तिला विचारलं, माद्री, तू वीरकन्या आहेस, अशी लहान मुलासारखी रडतेस काय? काय झालं ते नीट सांग.
ताई ग, महाराज, असं म्हणत तिनं मला छातीशी घट्ट धरलं. किती आर्तता होती तिच्या मिठीत. तिचं हृदय भीतीनं थडाथड उडत होतं. काय झालं महाराजांना? बोल माद्री, महाराज कुठे आहेत? मी जोरानं किंचाळले. सरोवराच्या काठी. ते शब्द ऐकताच कानात वारं भरलेल्या वासरासारखी माझी स्थिती झाली. माद्रीला दूर लोटून मी सरोवराकडे धावू लागले. माद्री माझ्या मागे धावू लागली. सरोवराच्या काठी येताच मी जे पाहिलं ते माझा या जगातील सत्यावरचा विश्वास उडवणारं होतं. माझा प्राणप्रिय साथी लाकडाच्या ओंडक्यासारखा निश्चित पडला होता. कुरुकुलाचं रक्त अंगात फिरणारी साक्षात सूर्यदेवालाही लाजवील अशी त्याची चर्या वणव्यात जळालेल्या लाकडासारखी काळी ठिक्कर पडली होती. ते मूर्छित असतील म्हणून मी त्यांना हलवण्यासाठी त्यांच्या अंगाला हात लावला. माझ्या अंगावर काटाच उभा राहिला. त्यांचं शरीर थंडगार होतं. झटकन उठून मी माद्रीला विचारलं, माद्री, हे असं कसं झालं? तोंड फिरवून ती घोगऱ्या आवाजात बोलू लागली. ताई, माझा काहीच दोष नाही. मी घड्यात पाणी भरून सरोवरातून बाहेर पडले. महाराज सरोवराच्या काठी उभे होते. वाऱ्यानं माझा पदर उडत होता, पण डोक्यावरच्या घड्यामुळं मला तो नीट आवरता येईना. मी सरोवराबाहेर आले. महाराज हसत उभे होते. त्यांनी एकदम त्यांच्या हातातील परशु खाली टाकला. त्यांच्या डोळ्यात नेहमीचे भाव नव्हते. मी जवळ येताच झटकन त्यांनी मला आपल्या कवेत घेतलं. माझ्या डोकीवरचा घडा धाडकन खाली पडला. त्यांचे कामी डोळे ज्वर फेकीत होते. मला कवटाळीत त्यांनी माझ्यावर माद्री माद्री म्हणत चुंबनांचा वर्षाव केला. मी त्यांच्या मिठीतून सुटण्यासाठी हातपाय आपटत धडपडू लागले, पण ते अशक्य होतं. एखाद्या उपाशी माणसानं अन्नावर तुटून पडावं तसे ते माझ्यावर तुटून पडले होते. मी त्यांच्या भक्कम मिठीत घुसमटून गेले. ते क्षणात भानावर आले. विषारी नागिणीला ढकलावं तसं त्यांनी मला दूर लोटलं. पण पण क्षणात त्यांची चर्या बदलू लागली. ते डोळे परतू लागले. उभ्या उभ्यानच ते धाडकन खाली कोसळले. जीवाच्या आकांतानं कसे तरी हातपाय झाडू लागले. माद्री माद्री म्हणत तळमळू लागले. मी भीतीनं गारठून गेले आणि तुझ्याकडे धाव घेतली.
मी माद्रीच्या खाडकन मुस्काटात मारली. ती जास्तच मोठ्यानं हंबरडा फोडू लागली. माझ्या कानात किंदम ऋषींच्या शापाचे शब्द घुमू लागले. राजा, तू एका प्रियकराला प्रेयसीपासून दूर खेचला आहेस. जेव्हा भविष्यात तू आपल्या स्त्रीला असाच कवेत घेशील तेव्हा माझ्यासारखाच तडफडून तडफडून मरशील. माझा जीवनसाथी मला सोडून अनंताच्या प्रवासाला निघून गेला होता. केवळ एका मोहाच्या क्षणानं त्याला जीवनाच्या हिरवळीतून मृत्यूच्या स्मशानात नेलं होतं. केवळ एकाच क्षणानं कुंतीच्या अंगात सहनशक्तीचे कसले अणुरेणू आहेत हे पाहण्यासाठी तिला विधवा केलं होतं. दिग्विजयी संयम सम्राट आज भावनांच्या राज्यातला लाचार भिकारी ठरला होता. कित्येक वर्ष मनाच्या संयमानं वागणारा योगी केवळ एकाच क्षणात दुबळ्या मनाचा भोगी ठरला. कामवासना, कामवासना म्हणजे माणसाचा पाय केव्हाही घसरेल अशी बर्फाची फसवी दरी. कामभावना म्हणजे केव्हाही अंगावर पडून जीवन जाळणारी वीज, आपल्यासह इतरांनाही पोळून काढणारा वणवा.
राहू जांभळ्या एडबडल्यागत बघत राहिला आणि चटकन पाटलांनाच म्हणाला, सरकार आता तुम्हीच न्याय तोडा, काय करू सांगा. पाटील म्हणाले, ती लग्नाची बायको, तिचा दाल्ला घेऊन जायला आलाय, मुकटन लावून द्यायला नको तुला. झालं एवढं रगड झालं, चोळी लुगडं नेशीव आणि धाडून दे तिला. सरकार 200 रुपये देऊन बसलोय की हो, ते ऋण तरी जरा फिटू द्या. अगं ते सांगून का उपयोग, काय रुपये द्यावंस तू, तो दाल्ला ऐकून घेईल का? मान हलवत बेलदार म्हणाला, छे छे, काय ऐकून घ्यावं आम्ही, बायको एकाची, ऐकणार एक, केणार एक, वा वा काय कारभार. आम्ही आमच्या पदराला का खार लावून घ्यायची सांगा की काय सरकार. एक गाव दोन तुकडे केलं राहू जांभळ्या म्हणाला, सरकार त्याचे बी राहू द्या, आमचं बी राहू द्या, मधनं कणक पाडा, 200 तिथं 100 द्यायला सांगा, तेवढाच कानाला खडा लावून गप बसतो. 100 रुपये अक्कल खाते जमा करून बायकोवर पाणी सोडाय मी तयार आहे बघा. पाटलांनी विचारलं, हायच तयार? 100 रुपये देत असला तर हाय तयार. बेलदाराकडे बघत पाटलांनी विचारलं, तुझं काय म्हणणं बाबा, देतो 100 रुपये? तेवढी ऐपत असती तर सरकार मग दुसरं लगीन केलं नसतं का मी? आणि मग आज पातूर गप तरी का बसलो असतो? तुमच्या पायांजवळ आलोय, आशा धरून आलोय, लाथाडा नाहीतर जवळ करा, काय बी करा. हे उपर काय सांगू?
माझ्याजवळ एक पैसा खर्चाची ताकद येत नाही बघा. बेलदार पाटलांच्या तोंडाकडे आशेने बघत राहिला आणि खदाखदा हसून पाटील म्हणाले, पैसा खर्चाची ताकद नाही म्हणतोस? सरकार तुमच्या नावाचा डंका ऐकून आलोय, आल्यासारखा काहीतरी उपयोग व्हावा. आणि पाटलांनी हुकूम सोडला, गोपाळा जा, ह्याच्या बायकोला चावडीत आण जा. गोपाळा निघून गेला आणि राव जांभळ्याला फैलावर घेऊन पाटील त्याला शिव्या देत राहिले आणि जांभळ्या बिचारा मनात तळमळत राहिला. एक पै न देता हा गडी आता बायको घेऊन जाणार या गोष्टीत त्याला चटका बसला. पडू नये त्या फंदात आपण का पडलो असा विचार मनात येत राहिला आणि थोड्या वेळातच राधाबाई आपल्या दोन पोरांना घेऊन चावडीत येऊन हजर झाली. तिच्याकडे बोट करून पाटलांनी बेलदाराला विचारलं, बाबा हीच का तुझी बायको, पटते का ओळख? मान फिरून बेलदार टाकाटाका बघत राहिला आणि मुंडी हलवून पाटलांना म्हणाला, सरकार दिल्या तसदीबद्दल माफी असावी, आलो तसा निघून जातो. बघता बघता बेलदार उठून उभा राहिला आणि हात जोडून म्हणाला, राम राम, येतो आता. आणि पायऱ्या उतरून तो एकटाच खाली निघाला. तशी पाटलांनी हाक मारली आणि म्हटलं, काय झालं र, का निघालास? पुन्हा एकदा मागं फिरून बेलदार जवळ गेला आणि हळू आवाजात पाटलांना म्हणाला, सरकार ही परवडायची नाही. का परवडायची नाही? नाही परवडायची. अगं तुझी बायको नव्हती? वय सरकार, माझीच बायको आहे. आणि मग साड्या हातानं का निघालास र? एखाद्या विचारी माणसागत तो सांगू लागला, मालक मी काय हिशोबानं आलो होतो? काय हिशोबानं आला होतास? यावं, आपली बायको घेऊन जावं, काढून आणलेले का असना, मागलं सारं विसरून जावं का? तर मी चार आणं मिळवील, ती तीन आणं तरी मिळवील, तेवढं संसाराला होईल. एवढं बोलून तो थांबला आणि पाटलांनी विचारलं, आणि मग ते काय मिळवत नाही म्हणते का आता? आणि मोडता कशा पायी घालतोस? ती मिळवल हो, पण ते परवडायला नको का? ती दोन तानी पोरं घेऊन आली संघ म्हणजे कुठं सांभाळू त्यासनी? दोन लेकरं झालेत तिले, राहू दे सुखात इथंच, मी बघेन काहीतरी. असं म्हणून बेलदार मागं वळाला आणि पाठ फिरून उभा राहिला. भोवतीभर नजर टाकून म्हणला, आणि गाढव आणि कुठे गेलं का गेलं ते बी पळून?
अनादि मी अनंत मी अवध्य मी भला,
मारिल रिपु जगती असा कवण जन्मला.
अट्टहास करीत जाई धर्मधारणी, मृत्युसीच गाठ घालू मी घुसेरणी.
अग्निजाळी मजसी ना खड्ग छेदितो, भिऊनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो. खुळा रिपू, खुळा रिपू तया स्वये, मृत्यूच्याच भीतीने भिवू मजसिये.
खुळा रिपू, अनादि मी अनंत मी अवध्य मी भला,
मारिल रिपू जगती असा कवण जन्मला. लोटी हिंस्र सिंहाच्या पंजरी मला, नम्र दास सम चाटील तो पदांगुला.
कल्लोळी ज्वालांच्या फेकशी जरी, हटून भवती रचिलशी त सुप्रभावती.
आण तुझ्या तोफांना क्रूर सैन्य ते,
यंत्र तंत्र शस्त्र अस्त्र आग ओकते.
हला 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 त्रिनेत्र तो, मी तुम्हासी तैसाची गिळून जिरवितो.
अनादि मी अनंत मी अवध्य मी भला,
मारिल रिपू जगती असा कवण जन्मला.
मारिल रिपू जगती असा कवण जन्मला.
मारिल रिपू जगती असा कवण जन्मला.
आमचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि आमचा हा प्रयत्न तुम्हाला खरंच आवडला असेल तर मराठी भाषेचा गौरव म्हणून लाईक करा, शेअर करा
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.